जनतेत हा चुकीचा मेसेज जात आहे प्रचाराचा. इथं समोरच आता मुख्याधिकारी साहेब आलेले आहेत, आपण त्यांना विचारू. सर नमस्कार. सर, हा शासकीय बोर्ड इकडे चालतो का? याच्याहून सिद्ध होतं का मुख्याधिकारी साहेबाचा राजकीय पक्षाचा प्रचार करत असताना हे दिसून येत आहे. मी लोकशाही पार्टीतर्फे मागणी करतो राजनूर भाऊने का मुख्याधिकारी साहेब व संबंधित अधिकारी यांना जिल्हाधिकारी साहेब व संबंधित वरिष्ठ मंत्रालयाच्या मंत्र्यांनी यांना घरचा रस्ता दाखवावा. राजकीय नेत्यांची छायाचित्र असलेले बोर्ड सरकारी कार्यालयात लावणे हे राजकीय हस्तक्षेप आणि शासकीय तटस्थतेच्या तत्वाच्या विरोधात आहे. तर या ठिकाणी आपण पाहतो, शासकीय नियमानुसार सरकारी मालमत्तेवर भिंत, गेट, परिसर, पोस्टर, बॅनर, बोर्ड लावणे हे त्यावर दंड अथवा गुन्हा दाखल होऊ शकतो. मी राजू नामदेव निर्भवने, लोकशाही पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष. आज आपण मनमाड शहरातल्या नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये आलो आहोत. या ठिकाणी आल्यानंतर असं आढळून आलं की या ठिकाणी आपल्याला हा कामगार युनियनचा बोर्ड दिसून येत आहे. त्याच्यावर नाव आहे महाराष्ट्र नगरपालिका कर्मचारी कामगार विकास सेना असं हे नाव आहे. तर हा बोर्ड हा येथील नांदगाव तालुक्याचे आमदार यांचा फोटो आणि त्यांचे कार्यकर्ते फरहानदादा खान असा बोर्ड आपल्याला दिसून येत आहे. तर या ठिकाणी आपण पाहतो, शासकीय नियमानुसार सरकारी मालमत्तेवर भिंत, गेट, परिसर, पोस्टर, बॅनर, बोर्ड लावणे हे राजकीय नेत्यांची छायाचित्र असलेले बोर्ड सरकारी कार्यालयात लावणे हे राजकीय हस्तक्षेप आणि शासकीय तटस्थतेच्या तत्वाच्या विरोधात आहे. आता आपण बघत आहोत का या नामफलकाचं जे उद्घाटन आहे या बोर्डाचं, ते इथं स्थापना 19 फेब्रुवारी 2025 असं दाखवत आहेत. आणि इथं समोरच मुख्याधिकारी साहेब शेषराज चौधरी, मुख्याधिकारी शेषराज चौधरी यांचं ऑफिस आहे व उपमुख्याधिकारी निकम यांचं ऑफिस आहे आणि या ठिकाणी जन्ममूर्ती दाखले विभागाचं ऑफिस आहे. तर या ठिकाणी असा शासकीय प्रचार हा चालत नसून याला माझ्या मते पाठबळ आणि याचा प्रचार प्रसार मुख्याधिकारीच करत असावा अशी शंका मला येऊ लागलेली आहे. तर आज आपण या कार्यालयामध्ये आल्यानंतर हा दर्शनी भागामध्ये हा नामफलक सर्व जनतेला दिसून येत आहे. जनतेत हा चुकीचा मेसेज जात आहे प्रचाराचा. इथं समोरच आता मुख्याधिकारी साहेब आलेले आहेत, आपण त्यांना विचारू. सर नमस्कार.
सर, हा शासकीय बोर्ड इकडे चालतो का? मी हा प्रश्न मुख्याधिकारीला मांडला असता त्यांनी तो प्रश्न लाथवून लावून आपल्या ऑफिसकडे रवाना झाले. सदर हे काम कायद्याच्या चौकटीत बसून नसून ही कायद्याची पायमल्ली सरसळ आपल्याला दिसून येते. शासकीय कार्यालयात असे राजकीय बॅनर लावण्यास मनाई असून सुद्धा मुख्याधिकाऱ्याच्या कार्यालयाजवळचे बॅनर लावून देत आहे, आपल्याला दिसून येत आहे. आणि 19 फेब्रुवारीला स्थापना झालेली, अजून हा फलक इथं काय करतो बा हे आपल्याला दिसून येऊ राहिले. याच्याहून सिद्ध होतं का मुख्याधिकारी साहेबच राजकीय पक्षाचा प्रचार करत असताना हे दिसून येत आहे. मी लोकशाही पार्टीतर्फे मागणी करतो राजनूर भावने का मुख्याधिकारी साहेब व संबंधित अधिकारी यांना जिल्हाधिकारी साहेब व संबंधित वरिष्ठ मंत्रालयाच्या मंत्र्यांनी यांना घरचा रस्ता दाखवावा.